भांडं म्हणजे स्टीलचं, ॲल्युमिनियमचं, पितळेचं किंवा आणि कसलं. भांडं कसं वाईट असेल? भांडं कसं वाईट असेल? त्यात काय ठेवू ते बाहेर पडलं तर फार तर फार भांडं गळकं आहे असं म्हणता येईल. भांडं वाईट कसं असेल ना? त्यात काय ठेवू ते बाहेर पडलं तर फार तर फार भांडं गळकं आहे असं म्हणता येईल. आत ठेवलेलं तापवलं आणि ते करपलं, आत ठेवलेलं तापवलं आणि ते करपलं तर करप भांड्याला लागली असे म्हणता येईल. फार तर फार भांडे पातळ, भांडे जाड बुडाचे, भांडे पितळेचे, भांडे स्टीलचे, भांडे तांब्याचे, भांडे निकेलचे वगैरे म्हणता येईल. फार तर फार भांडे लहान, भांडे हलकी असं असेल. पण भांडे वाईट कसे ठरवता येईल? चांगलं की वाईट, चांगलं की वाईट हा भांड्याचा नव्हे, चांगलं की वाईट हा भांड्याचा नव्हे तर भांड्यात काय ठेवलंय त्या पदार्थाचा गुण. मन तरी कुठं चांगलं वाईट असतं, मन तरी कुठं चांगलं वाईट असतं. त्यात काय ठेवू त्यावर तर सगळं असतं. मन तरी कुठे चांगलं वाईट असतं, त्यात काय ठेवू त्यावर तर सगळं असतं. उलट मनाचं भांडं तर भारीच असतं, उलट मनाचं भांडं तर भारीच असतं. ठेवू तेवढं ताणलं जातं अन तसं लवचिकही असतं. ठेवू मनाचं भांडं म्हणजे ठेवू तेवढं ताणेल असं लवचिकही असतं. हवं ते ठेवता येतं आणि नको ते काढताही येतं. आता काही वेळा मन थोडं गळकं असतं, तर काही वेळा मन थोडं गळकं असतं. मनातल्या मनात ठेवणं थोडं जड जातं. काही वेळा मन थोडं गळकं असतं, मनातल्या मनात ठेवणं थोडं जड जातं. मग गॉसिपिंग करून मन हलकं केलं जातं.